आलेला आहे की या पद्धतीमध्ये सध्याच्या घडीला सत्ता कारण गेलं आहे. तुम्ही मला साधं सरळ सांगा, तुम्हाला आजच्या घडीला आमदारकीची निवडणूक लढवायची असेल तर 25-30 कोटीच्या खाली आमदारकीची निवडणूक होत नाही, 5, 50, 100 कोटीच्या खाली खासदारकीची निवडणूक होत नाही. आणि का केलं यांनी? यांनी मुद्दाम केलं की जेणेकरून याच्यामध्ये भाऊ तोरसेकर सारखे, माझ्यासारखे बुद्धिवादी आलेच नाहीत पाहिजे, म्हणजे यांची भामटेगिरी चालत राहील. आणि त्याच्यामुळे जिद्दीने ह्या वेळेला मी ठरवलं की yes, I am going, I am coming, मी आता विधानसभेत जाणार आहे. आणि त्याची चुणूक मी नागपूर अधिवेशनात दाखवून दिली. तिथं काही बोलायला कोणी तयार नव्हतं. एक पत्रकार म्हणून मी पत्रकारांच्या गॅलरीमधून खालच्या लोकांना खडसावलं. मला असं वाटलं की ते आता मला येऊन बाहेर अरेस्ट करतील. हिंमत नाही झाली त्यांचं माझ्यावर गुन्हा दाखल करायची सुद्धा. एक लक्षात घ्या, तुमचं कसं आहे माहिती आहे का की तुमचा स्केच, पत्रकारांनी स्वतःचा स्केच तेवढा मोठा केला पाहिजे, त्याची निष्ठा त्याच्यासोबत असली पाहिजे. मी तुझं अभिनंदन याच्यासाठी करतो, परवाच्या दिवशी तू पुढारीच्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्याची मुलाखत घेतली. काय प्रश्न विचारत होता तो मुख्यमंत्र्याला, त्याला घाम फुटला होता. मी पाहिलं. पत्रकारिता आणि स्पष्टपणा कसा असावा, प्रसन्न सारखा असावा, मी असं सांगतो. मला तुझं फार कौतुक वाटलं त्या दिवशी, खरोखर सांगतो. कारण गोष्ट कशी आहे माहिती आहे का की ठीक आहे, वर्तमानपत्र मालक आणि त्याचं, परंतु तू त्या संदर्भामध्ये असलेले सगळे ज्वलंत मुद्दे, म्हणजे तो त्याच्यामध्ये पुतळ्याचा मुद्दा असेल किंवा अजून लाडकी बहीण वगैरे सगळे मुद्दे तू छेडून त्यांना बोलतं केलं. हे पत्रकारांनी राजकारण्यांना बोलतं करणं हीच पत्रकारिता असते असं मी समजतो.
प्रकाश पोहरेजी आणि भाऊ, आपण दोघांनी.